महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. भरधाव वेगानं जाणाऱ्या मालट्रक चालकाने एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरडल्यानं सांगोला तालुक्यातील कटफळ येथील 6 महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दरम्यान आमदार शहाजी बापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार करून कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देण्याची मागणी केली होती. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत, अशी माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली. मंगळवार 18 जून 2024 रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूदजवळ बंडगरवाडी पाटी येथे रोजंदारीनं कामाला जाणाऱ्या 6 मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कटफळ गावासह तालुक्यावर शोककळा पसरली आहे. आमदार शहाजी बापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50,000 रुपयांची तसेच जखमी महिलेच्या उपचारासाठी 25,000 रुपयांची व्यक्तिगत मदत दिली होती. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत. लवकरच कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देण्यात येईल, असं आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगितलं आहे.